हा. वार वार सपा सपा करी वार माझ्या शिवबाची तलवार. वार वार सपा सपा करी वार माझ्या शिवबाची तलवार. प्रतापगडाच्या उंच शिरावर शिवबाची दिशे मूर्ती ठार. अफजल खान ठार माझ्या शिवबाची तलवार. ठार ठार अफजल खान ठार माझ्या शिवबाची तलवार. पुणे नगरीच्या लाल महाला, पुणे नगरीच्या लाल महाला शिवबानी केला हल्ला, शिवबानी केला हल्ला. चार चार बोटे छाटली चार माझ्या शिवबाची तलवार. हार हार शाहिस्ते खानाची हार माझ्या शिवबाची तलवार. वार वार सपा सपा करी वार माझ्या शिवबाची तलवार.
सपा सपा करी वार माझ्या शिवबाची तलवार.